बघत आलो असेल, सरकार सत्तेत आल्यापासून नेहमीच इथल्या शेतकऱ्यांच्या, इथल्या जनतेच्या भावनांशी खेळत आहे. कुठेही सरकारला इथल्या जनतेच्या प्रश्नांची जाणीव राहिलेली नाही. याचंच एक दुर्दैवी उदाहरण आणि एक दुःखद घटना जी परवा घडली. हर्षल या आमच्या कॉन्ट्रॅक्टर मित्राला त्याची बिलं न मिळाल्यामुळं आत्महत्या करावी लागली. मुळात हे आत्महत्या नसून हर्षलचा सरकारने केलेली ही हत्या आहे. याकडे आम्ही गांभीर्यानं लक्ष वेधण्यासाठी आज हे आंदोलन करीत आहोत. या माध्यमातून आजूबाजूच्या भागामधून आम्ही भीक गोळा करून सरकारला पाठवून देत आहोत, जेणेकरून सरकारकडे या कंत्राटदारांची बिलं देण्यासाठी पैसा नाही आहे. मग तो पैसा आम्ही भीक गोळा करून सगळे युवक कार्यकर्ते आज महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना पाठवत आहोत. आणि या माध्यमातून एक विनंती करतोय, जर आपल्याकडे पैसा नसेल, आपल्याला सरकार चालवता येत नसेल, तर माझ्या महाराष्ट्रातल्या युवकांच्या, बांधवांच्या होणाऱ्या या आत्महत्या रोखण्यासाठी सबंध महाराष्ट्रातील राष्ट्रवादी युवक काँग्रेसचा कार्यकर्ता रस्त्यावर उतरून लोकांच्याकडून भीक मागेल, पण तुम्हाला पैसे पाठवून देईल. माझ्या या कंत्राटदारांच्या, कॉन्ट्रॅक्टदारांच्या होणाऱ्या आत्महत्या थांबवा. शेतकऱ्यांच्या होणाऱ्या आत्महत्या, शेतकरी जे हवालदिल झालेले आहेत यांच्याकडे तुम्ही बारकाईने लक्ष द्या. महाराष्ट्रातला युवक बेरोजगार होतोय, या सगळ्या गोष्टीकडे सरकारनं लक्ष दिलं पाहिजे आहे. या उलट सरकार वेगळ्याच मोडमध्ये आहे. कुठेतरी विधानभवनामध्ये दंगाधोपा करणे, मस्ती करणे आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नाची जाणीव नसलेला मंत्री विधानभवनामध्ये रमी खेळत राहतो. या सगळ्या गोष्टीकडे गांभीर्यानं महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी लक्ष घालावं आणि जे कृषी मंत्री तिथं रमी खेळत होते त्या कृषी मंत्र्यांचा तात्काळ राजीनामा घेऊन शेतकऱ्यांच्या विषयी भान न राखणाऱ्या कृषी मंत्र्याला, जो शेतकऱ्यांच्या बाबतीत चुकीचे वक्तव्य करतोय, अशा मंत्र्याला घरचा रस्ता दाखवावा. यासाठी सांगली जिल्ह्यातील सगळा युवक आज शांततेच्या मार्गाने रस्त्यावर उतरलाय. पण या निमित्तानं एक आव्हान महाराष्ट्र शासनाला करू इच्छित आहे. जसं माझ्या युवकांना महात्मा गांधीजींना मिळवलेलं स्वातंत्र्य माहिती आहे, तसंच या युवकांना भगतसिंग आणि राजगुरू सुखदेव यांचा स्वातंत्र्य लढ्यातील जे काही पद्धत होती ती देखील आम्हाला चांगल्याच पद्धतीनं माहिती आहे. जोपर्यंत आम्ही शांत आहोत तोपर्यंत शांत आहे. येणाऱ्या काळामध्ये लोकांच्या वरती होत असणारे अन्याय, या समस्या वाढत राहिल्या तर आमचा युवकचा कार्यकर्ता, प्रत्येक पदाधिकारी रस्त्यावर उतरेल आणि तुम्हा सगळ्यांना जाब विचारल्याशिवाय राहणार नाही.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.